यावर्षी सोमवारी ख्रिसमस हा सण साजरा केला जाणार आहे. या सणाच्या निमित्तानं बँकांना मोठी सुट्टी मिळणार आहे. सलग 5 दिवस बँका बंद राहणार आहेत. चौथ्या शनिवारामुळे 23 डिसेंबरला म्हणजे आज बँका बंद राहणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काही राज्यांमध्ये ख्रिसमसमुळे सलग 5 दिवस सुट्टी असणार आहे. यावर्षी फक्त 9 दिवस उरले आहेत. त्यापैकी काही राज्यामध्ये 7 दिवस बँकांना सुट्ट्या असणार आहेत. अशा परिस्थितीत तुम्हाला बँकेशी संबंधित कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण करायचे असेल तर ते तुम्हाला लवकरात लवकर करावं लागेल. तुम्हाला नंतर अडचणीचा सामना करावा लागणार आहे. ख्रिसमसनिमित्त सलग किती दिवस बँका कोणत्या राज्यामध्ये बंद राहणार आहेत ते आता पाहूया. यावेळी चौथा शनिवार असल्यानं 23 डिसेंबर रोजी देशभरातील बँकांना सुट्टी असेल. त्यानंतर रविवार आहे. ख्रिसमसनिमित्त सोमवारी देशभरातील बँका बंद राहणार आहेत. 26 आणि 27 डिसेंबरला अनेक राज्यांमध्ये ख्रिसमसच्या निमित्ताने बँकांना सुट्टी असेल. अशा परिस्थितीत 5 दिवसाच्या सुट्टीमध्ये नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. समस्या टाळण्यासाठी राज्यानुसार सुट्ट्याची यादी पाहूया. तुम्ही बँकेत जाण्याची योजना करू शकता. 23 डिसेंबर चौथ्या शनिवारामुळे देशभरातील बँका बंद राहतील. 24 डिसेंबर रविवारमुळे देशभरातील बँकांना सुट्टी असेल. 25 डिसेंबर ख्रिसमसनिमित्त सर्व बँकांना सुट्टी असेल. 26 डिसेंबर ख्रिसमसच्या निमित्तानं कोहिमा, शिलाँग येथे बँका बंद राहतील. 27 डिसेंबर ख्रिसमसमुळे कोहिमामधील बँका बंद राहतील. 30 डिसेंबर शिलाँगमध्ये न्यू बँका बंद राहतील. 31 डिसेंबर रविवारमुळे बँकांना सुट्टी असेल. बँक बंद असताना असे काम पूर्ण करा. बँक ही एक आवश्यक वित्तीय संस्था आहे. अशा परिस्थितीत दीर्घकाळ बँका बंद असल्यानं नागरिकांनी अनेक महत्त्वाचे काम अडकली आहेत. पण बदलत्या तंत्रज्ञान अनेक कामं सोपी झाली आहे. एका खात्यातून दुसऱ्या खात्यात पैसे ट्रान्सफर करण्यासाठी तुम्ही मोबाईल बँकिंग किंवा नेट बँकिंगचा वापर करू शकता. UPIच्या माध्यमातूनही पैसे ट्रान्सफर करता येतात. पैसे काढण्यासाठी तुम्ही ATMचा वापर करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.